बेदरे, राजेंद्रजी आतकरे, शिवाजी शिंगाडे साहेब, शिनुभाऊ बेदरे, जी जाधव, धनंजयजी बेदरे आणि बाळासाहेब आतकरे या सर्वांना विनंती आहे, आपण बाबांचं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाबांना पुष्पमाला देऊन या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या शुभारंभ सोहळ्याच्या निमित्तानं बाबांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. बाबांना विनंती आहे, या कृषी प्रदर्शन शुभारंभ सोहळ्या सन्मानाचा स्वीकार आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं करायचा आहे. अध्यात्म या परिसराचं आणि महाराष्ट्राचं बळ आहे. दरम्यानच्या काळात ज्या बाबीचा उल्लेख झाला की गोदामाई घेऊन येते तिचे पवित्र पाणी, उठी अभंग संतांचे तीच आमुची गाणी, ही या परिसराची ओळख आहे. संत महंतांचा हा परिसर आहे. श्री क्षेत्र संस्थान नारायणगड महाराष्ट्राची धाकटी पंढरी आहे आणि बाबा या धाकट्या पंढरीचे महंत आहेत. अध्यात्मातून प्रबोधन बाबांच्या माध्यमातून रुजतंय. बाबांचं स्वागत या निमित्ताने होतंय आणि लगेचच मराठा योद्धा सन्माननीय मनोजजी जरांगे पाटील साहेबांचे स्वागत होईल. या सर्व संयोजन समितीतल्या सदस्यांना विनंती, आपण मनोजजी जरांगे पाटील साहेबांचं स्वागत ही यानंतर लगेचच त्यांना पुष्पमाला देऊन त्यांच्या प्रती कृतार्थतेनं, कृतज्ञतेच्या भावनेनं करायचं आणि आसूड त्यांच्या हाती दिला जातो. शेतकऱ्यांचा शेतीचं प्रतीक असलेला आसूड जरांगे पाटलांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिला जातोय. मराठा योद्धा सन्माननीय मनोजजी जरांगे पाटील यांना पुष्पमाले बरोबरच आसूड देऊन त्यांचं स्वागत या निमित्तानं होत आहे.
पेजला जाय ना एकदा.
ही व्यवस्था मराठा समाजाच्या हितासाठी जिथं कुठं चुकत असेल तिथं या व्यवस्थेवरती उगारण्यासाठीचा हा आसूड, शेतकऱ्यांच्या हातीचा हा आसूड आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेबांच्या हाती दिला जातो. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी होतो आहे. सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांचं स्वागत अतिशय उत्स्फूर्त आणि अभूतपूर्व अशा पद्धतीनं आपल्या सर्वांच्या माध्यमातून या संयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. मनोज जरांगे पाटील,
वर हात करा. हो. पाड पाटा आली का? हा.
धन्यवाद. मान्यवरांना विनंती आहे, आपण लगेच आसनस्थ व्हायचंय.
चेक कर ना एकदा.
बाकी सगळ्यांना विनंती आहे, आता गर्दी करू नका, आपण सर्वजण शांततेत व्हा.